नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण परत अटेम्प्ट करत आहोत कशेडी टनलला जायला भेटतंय का, की लास्ट मी व्हिडिओ टाकलेला पण तेव्हा kashedi tunnel बंद होता, मला जायला नाही भेटलं. तर आता मी पोलादपूरलाच आहे आणि इथून kashedi tunnel जवळ आहे, तर अजून एक अटेम्प्ट करतो आहे आणि जर नसेल तर चहा वडापाव खाऊन आपलं कशेडी घाटातून परत यायचं, तर तसा प्लॅनिंग आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला मी मोटो ब्लॉग्स आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स घेऊन येत असतो. आपण नवीन नवीन जागा फिरत असतो, स्टेज वगैरे, हॉटेल स्टेज वगैरे मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर हे आहे पोलादपूर, रायगड जिल्ह्यामधलं एक गाव आणि इथून आता आपण मुंबई गोवा हायवे टच करून पुढे कशेडी टनलच्या इथे जाणार आहोत. तर let's see, जर भेटलं बघायला तर नक्की अपडेट देईल मी तुम्हाला. विलेज लाईफ सॉर्टेड आहे नाही ते सगळं, नाहीतर आपल्या शहरांची लाईफ म्हणजे एवढी धावपळ वगैरे असते. तर आता आपण लागलेलो आहोत मुंबई गोवा हायवेला आणि इथूनच आपण वरच्या दिशेने जाऊ. जो रस्ता आपल्याला पोलादपूर आणि महाबळेश्वरला घेऊन जातो, पण सरळ सरळ निघू तिकडून. मला पेट्रोलही भरायचं आहे, तर पेट्रोल भरलेलं आहे. आता जोपर्यंत मी पोलादपूरला आहे तोपर्यंत जास्त पेट्रोल ठेवत नाही, टाकी वगैरे फुल नाही करत बसत, कारण पेट्रोल चोरी व्हायची भीती असते. त्यामुळे आपलं जेवढं लागेल तेवढं भरायचं. आणि आता आपण लागलेलो आहोत कशेडी घाटाला. तर इथून सिमेंट पॅच आहे आपल्याला वापरायला पुढपर्यंत. तुम्हाला डिटेलमध्ये हा व्हिडिओ पाहायचा तर माझा मागचा व्हिडिओ पहा. आता मी डायरेक्ट कशेडी टनलपर्यंत जाणार आहे आणि बघूया तिथे चालू असेल तर हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होईल, नसेल चालू तर आपण चहा वडापाव खाऊन परत येणार आहोत. मग चहा वडापावचा कशेडी घाटातला व्हिडिओ असेल तो. पण आता एवढी मेहनत करतो तर टाकणार मी नक्की. <laughs> संध्याकाळच्या वेळी ना मस्त मजा येते कशेडी घाटामध्ये. बघा किती सुंदर वाटतंय ते आणि थंड आहे त्या क्लायमेट इथे. आणि त्या साईडला कुडपण आहे, ती समोर जी डोंगरावर रेलिंग दिसते ते सगळं कुडपण आहे. मी कधी कधी तिकडे पण जातो टाइमपास करायला. आता एकटा जीव सदाशिव अशी चालले लाईफ. आता इकडेच आहे मी गावच्या साईडला, कामं चालू आहेत आपली काही. वा, थोड्याच वेळात सूर्यास्त पण होणार आहे. एवढा प्रखर आहे ना सूर्य डोळ्यावर मावळताना. सौम्यता आणि प्रखरता दोन्ही एकदम आहेत त्या सूर्यात. हा, आणि आता आपण पोचलेलो आहोत त्या स्पॉटला जिथे सिमेंट पॅच संपतो आणि एक कशेडी टनलचा मार्ग जिथून सुरू होणार आहे. आता पुढच्या टर्नला आपल्याला माहीत पडेल की आपल्याला कशेडी टनलला जायला भेटते की नाही. तर इथून कनेक्ट होणार आहे तुम्हाला कशेडी टनलचा नवीन मार्ग. आणि एक पुढून रस्ता आहे, पण I think आज पण बंदच आहे. यार लोक कमेंटमध्ये सांगतायत चालू आहे चालू आहे, असं कसं होत आहे माझ्याबरोबर? हा आज खुल्ला आहे, क्या बात आहे. चला घुसूया आज, आज सोचने का नाही. यस, तर आता आपण लागलेलो आहोत कशेडी टनलच्या रस्त्याला फायनली. आज त्यांनी बांधून नाही ठेवलं, तर हे काहीतरी गडरचे कामं चालू होती त्यामुळे त्यांनी बंद ठेवलेला रस्ता असं मला सांगण्यात आलेलं. आता पुढे बघूया कसं काय आहे ते. तर ॲक्च्युअल हायवे तो असा बनतोय म्हणजे पूर्ण गर्डर आणि ब्रिज वगैरे असणार आहेत तुम्हाला. ॲक्च्युअल हायवेला काम जोरात चालू आहे, पण सध्या शिमग्यापुरता तरी तुम्हाला हा रस्ता वापरायला भेटू शकतो. यो तर हे बघा सिमेंट वगैरे टाकतायत आता, काम चालू आहे जोरामध्ये. लवकरात लवकर हा कंप्लीट होईल, म्हणजे पुढच्या गणपतीच्या पहिलं दोन्ही लेन्स कंप्लीट होतील I think, दोन्ही टनल ओपन होतील. आणि इथे बघा, इथे सिमेंटचं काम पूर्ण झालेलंच आहे ऑलमोस्ट. कसला हायवे होणार आहे ना हा झाला की, पण कशेडी घाटाची मजा आपण मिस करू तेवढं नक्की. वा, हे एक्सपिरियन्स वेगळंच आहे. आणि खास करून संध्याकाळी मस्त दोन डोंगरांच्या मधून हायवे चाललाय. पावसाळ्यामधली दृश्य तुम्ही नक्की एन्जॉय कराल इकडे. आणि समोरच आपल्या भारताच्या झेंड्याच्या ट्राय कलरमध्ये टनल सुरू आहे का जाण्यासाठी आत, काय माहिती, आता तिथे गेल्यावर कळेल. टनल चालू आहे का, टनल चालू आहे का, एवढ्या जोरात काम चालू आहे. आणि सेकंड टनल तो बघा त्या साईडला बनतोय, त्याचं पण काम ऑलमोस्ट होत आलंय.
Yes, finally we are entering Kashedi tunnel. तर बघा भरपूर कामं आता आतली व्हेंटिलेशनची किंवा फायर सेफ्टीची ही सगळी बाकी आहेत. लॅम्प्स, स्ट्रीट लॅम्प्स नाही आहेत, ही सगळी कामं बाकी आहेत, ही सगळी कामं बाकी आहेत. वाव, कसलं वाटतंय. <laughs> 3 लेनचा हायवे आहे हा, 3 लेनचा टनल आहे, मध्ये मध्ये सेफ्टी पॅसेजेस आहेत. आणि हे बघा, हे व्हेंटिलेशन फॅन्स आहेत. एवढा मोठा टनल आहे हा, जबरदस्त. पाणी गळते वरतून हो. ओहो, कडक, मजा आ गया बॉस. बघा हे सगळे प्रोव्हिजन्स आहेत त्या टनलमधून ह्या टनलला ॲक्सेस करण्यासाठी मध्ये मध्ये. मला असं वाटतं मी कुठे आलोय, <laughs> कारण अजून म्हणजे सगळं कंप्लीट नाही झालं ना, हे अर्धवट आहे. तर मजा येते. आणि गारवा आहे आतमध्ये, फुल गार एकदम. हा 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 हा, फुल थंडी आहे आतमध्ये. म्हणजे आता हे जे क्लायमेट आहे हेच क्लायमेट मी काल महाबळेश्वरला एन्जॉय केलेलं. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय ना, माझे अजून पण भरपूर व्हिडिओ आहेत कोकणातले किंवा बाकी सगळीकडे फिरतो मी ते. आणि फायनली माझी मेहनत सफल झालेली आहे. आज मी तुमच्यापर्यंत प्रॉपर एक कशेडी टनलचा अपडेट घेऊन आलेलो आहे. मी परत इथूनच फिरणार आहे रिटर्न, कारण परत एवढा कशेडी घाट चढून कोण जाणार. वाव, पळू का थोडी? असला एकदम 10 मिनिटामध्ये तुम्ही क्रॉस करणार आहे, 10 मिनिटामध्ये पूर्ण कशेडी घाट. आणि खरंच हा लांब आहे टनल. बघा कामं चालू आहेत अजून. हे काय बघा, लोक कामं करतायत अजून. आणि आपण निघालेलो आहोत सेकंड एंडला कशेडी टनलच्या. केवढं गार वाटते इथे खरंच. आपण निघालेलो आहोत सेकंड एंडला. फायनली पूर्ण kashedi tunnel आपण क्रॉस केलेला आहे सक्सेसफुली. सुपर्ब. आणि हा सिमेंट पॅच तुम्हाला कॅरी ऑन करतो खेड भरण्या नाकाकडे, आणि डावीकडे वरती आहे कशेडी घाट. तर आता आपण परत इथून जाऊ. तुम्हाला निसर्ग तर खरंच खूप मस्त एन्जॉय करता येणार आहे. आणि एक मी इथे व्हिडिओ एंड नाही करत आहे, आता मी परत जातोय. आता मी एक्झॅक्टली आहे ना ह्याच्यामध्ये बघतो की किती किलोमीटरचा हा टनल आहे आणि ते अपडेट देतो, मग आपण हा व्हिडिओ समाप्त करू. <laughs> मजा आली.
त्या साईडून वरतून कशेडी घाट, तिकडून वरतून कशेडी घाट जातो, नाही असा तो कशेडी घाट जातो, तिकडे वरती स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि मग तो बघा तसा वळत वळत आता जुना कशेडी घाट आहे ना, तो त्या साईडला खाली उतरतो. तर चला आता बघूया आपण एक्झॅक्ट kashedi tunnel किती लांब आहे तो. हा जो बोगदा आहे हा किती लांब आहे तो. आणि बघा सेकंड टनल तिकडे बनतोय, म्हणजे तुम्ही असं लांबून पाहाल तर हा टनल छोटा वाटतो. आता बघूया 527.5. अरे कुछ नहीं, पोलादपूर का है, मैं पोलादपूर का. 527.5, 527.6 आहे आणि टनल चालू झालाय. तर बघूया किती किलोमीटर होत आहेत एक्झॅक्टली. आता टनल क्रॉस केल्यानंतर मी तुम्हाला अपडेट देतो. बघा गाड्या जात आहेत, फोर व्हीलर पण गेले, फोर व्हीलर पण जात आहेत, म्हणजे छोट्या गाड्यांना अलाव करतायत जाण्यासाठी. आता तिकडे सिक्युरिटीवाला होता, तो परत मला येऊन देत नव्हता, कारण ये जाण्यासाठी मार्ग नाही आहे. म्हणजे तुम्ही गोव्यावरून मुंबईकडे नाही जाऊ शकत, तुम्ही मुंबईकडून गोव्याकडे जाऊ शकता ह्या टनलच्या मार्गे. पण मी त्याला सांगितलं मी पोलादपूरचा आहे, त्यामुळे ठीक आहे, तो काही बोलला नाही. पण तसं अलाउड नाही आहे सध्या, हा वन वे आहे. तर बघा गाड्या चालल्यात, लोक शूटिंग करत करत चाललेत, त्यांचा मोबाईल आतमध्ये चालू होता विथ फ्लॅश, तर समजतं ते शूटिंग वगैरे चालू आहे. आणि जायचे दृश्य म्हणजे येताना हा इफेक्ट वाटत नव्हता ना, म्हणजे मी जेव्हा तिकडून आलो तर हा इफेक्ट जाणवत नव्हता, कारण हे जे लॅम्प्स आहेत हे सगळे असे दळलेले वाटत होते. पण आता जाताना बघा केवढी लाईट वाटते ती. हे इथले डंपर आहेत कन्स्ट्रक्शनचे, म्हणजे हेवी व्हेकल्सना फक्त त्यांनाच अलाउड आहे सध्या काम करायला. तर आता आपण परत रिटर्न म्हणजे पोलादपूरच्या दिशेला बाहेर पडतोय कशेडी टनलमधून. आणि बघा 527.6ला आपण एंटर केलेलं आणि आता किलोमीटर झालेत 529.6, म्हणजे एक्झॅक्ट 2 किलोमीटरचा टनल आहे हा, एक्झॅक्ट 2 किलोमीटरचा. तर चला आता जाऊया बाहेर. तर आता फायनली आपण परत एक्झिट करत आहोत टुवर्ड्स पोलादपूर ओल्ड कशेडी घाटाच्या इथे. आणि आता शॉर्टमध्ये तुम्हाला माहिती द्यायची झाली तर इकडे कामं चालू आहेत अजून. आणि जेव्हा काम चालू असेल किंवा काही हेवी काम चालू असेल त्यावेळी कदाचित हे लोक ॲक्सेस बंद करू शकतात. जसं मी परवा आलेलो तेव्हा ॲक्सेस बंद होता, मला नाही यायला भेटलं, पण आज ओपन होता. तर जेव्हा हा ओपन असेल तेव्हा तुम्ही तुमच्या छोट्या गाड्या म्हणजे टू व्हीलर आणि छोट्या फोर व्हीलर्स, कार्स, जीप्स ह्या तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. पण हा वन वे आहे, Mumbai to Goa, Goa to Mumbai तुम्हाला एंट्री नाही आहे. त्यामुळे खेडवरून येताना आतमध्ये शिरू नका, तुम्हाला एंट्री देणार नाहीत किंवा गाड्या अडवल्या जातील, अदरवाईज तुम्हाला मग भांडण वगैरे करून एंट्री घ्यायला लागेल, पण ते करू नका. जे आहे लिगली आता ते तुम्हाला मुंबई टू गोव्यासाठी एंट्री आहे वन वे, तर ती तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि टनलचा जो डिस्टन्स आहे हा मी तुम्हाला सांगितला. बाकी वर्क इन प्रोग्रेस आहे, जोरदार काम चालू आहे. सेकंड टनल पण लवकर बनणार आहे. तर ते सगळं आपण आता तर आपण पुढच्या गणपतीपर्यंत नक्की हा पूर्ण टनल बोथ साईड एन्जॉय करू शकतो. आणि आता मी परत आलेलो आहे ओल्ड कशेडी घाटाला. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल जी मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. आता मी जाऊन तिकडे चहा आणि नाश्ता करणारच आहे. चहा आणि वडापाव मला खायचाच आहे, तर तो मी खाऊन मग आता पोलादपूरला परत जाईल. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये, कोणत्या तरी नवीन मोटो व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.